राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील शिक्षक शिक्षकेतर जर बघितलं तर आपल्या वेतन श्रेणीच्या अनुदानाच्या मागणीकरिता जर आझाद मैदानावर धडकलेले आहेत.
भूमिका, भुजबळची भूमिका जर का सगळेच मिळून जर घेत असतील तर माझी विनंती आहे, पक्षाचा कोण या ठिकाणी येतो कुठल्या त्याच्यापेक्षा शिक्षिका हो, बंधूंनो आणि भगिनींनो, आपण निपक्ष आहोत, आपण लतीफतीवादी आहोत.
आपण बघू शकता माझ्या पाठीमागे कशा प्रकारे एका जनसमुदाय म्हणजे एक शिक्षकेतरांचा एक समुद्र जणू या ठिकाणी लोटलेला आहे.
आपल्याला राजाचा ड्रेस परिधान केल्यावरती नेमकाच राजा काय बोलतो हे माहिती आहे, प्रधानाचा ड्रेस परिधान केल्यावर प्रधान काय बोलतो तेही माहिती आहे.
तर त्यांना जोपर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी शिक्षक शिक्षकेतर राज्यातील विविध जिल्ह्यातून या ठिकाणी आझाद मैदानावर धडकलेले आहेत.
मग सत्तेत आल्यावरती तुमच्याची विचारधारा बदलते आणि ते त्याला विरोधात जातात तर त्यांची सुद्धा विचारधारा बदलते.
तर या ठिकाणी सर काय सांगाल, मराठी भाषेकरता आपण आज एक आलेला आहात आणि आज मराठी शाळेचे शिक्षकच या ठिकाणी एकवटलेले आहेत.
हे अगदी दुर्दैवी आहे. विरोधाभास जसं हे म्हणतात की महाराष्ट्र प्रगतीपथावर आहे, महाराष्ट्र सगळ्यात प्रगतशील राज्य आहे आणि इथे बघितलं तर हे शिक्षक आज जमिनीवरची सच्चाई जी म्हणतात, हे शिक्षक त्यांचे हक्क मिळवून घेण्याकरता सारखं सारखं त्यांना आपल्या जिल्ह्या बिल्ह्यात सगळे शाळा वगैरे बंद करून इथं यायला लागत आहे. त्यांच्या पोटी ते उपाशी असताना सुद्धा तिथे मुलांना शिक्षण देण्याचं काम करतात, परंतु हे ढिम्म सरकार हलत नाही की यांच्या ज्या मागण्या आहेत, जे वचन तुम्ही दिलेलं आहे, वचन म्हणण्यापेक्षा तुमचं कर्तव्य आहे, हा यांचा हक्क आहे शिक्षकांचा आणि त्याच्यासाठी हा लढा द्यायला लागतोय, हेच आपलं मोठं दुर्दैव आहे. आणि शिक्षण मंत्रीपासून सगळे हे मशगूल आहेत आपापल्या राजकारणामध्ये, त्यांचं स्वतःचं कसं चाललंय, त्यांच्या आप्तेष्टांचं कसं करायचं याच्या पलीकडे यांच्याजवळ विचार नाही आहे.
सर, गेल्या 2019 पासून जर बघितलं महाराष्ट्र राज्य भारत स्काउट अँड गाईड ही धर्मदाय संस्था आहे, यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात असा वाद सुरू आहे.
नाही तर महाराष्ट्रातले शिक्षक अशा रीतीने
अशा प्रकारची तक्रार सुद्धा आपल्याकडे आलेली आहे मुंबईची.
भारत स्काउट्स अँड गाईड्सच्या बाबतीमध्ये मी स्वतः घेतलेला आहे. तिथे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याजवळ तो प्रश्न परिषदेमध्ये उभा राहणार आहे. ही सरळ सरळ लूट आहे. ही सरळ सरळ ज्या अधिकाऱ्यांना अशा प्रकारचे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार जणू स्वतः संस्थानं चालवत आहेत अशा प्रकारचं हे ठरवलेलं आहे. आणि या ज्या सेवाभावी संस्था आहेत या संस्थानामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत साध्या, ज्यांनी स्वतःचं आयुष्य वेचलेलं आहे, अशा लोकांना दूर ठेवून तुम्ही स्वतःच याचं करताय.
स्काउट अँड गाईडच्या बहुतांश जे सदस्य आहेत त्यांचं म्हणणं आहे की चेंबूरचे काही एक आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी त्या ठिकाणी बळकावून बसलेली आहे ही संस्था. अशांवर आपण काय?
त्याच गोष्टी आम्ही सांगतोय की ही संस्थानं स्वतःची करायचा जो प्रयत्न आहे, हे सगळं संस्थानं खालसा करण्याचं काम एक चेंबूरकरच नव्हे तर मुंबईचे सगळे नागरिक आणि महाराष्ट्राचे नागरिक करतात.
Thank you.
सरकारने म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी इथे आलं पाहिजे आणि शिक्षक मंत्र्यांनी स्वतः आश्वासित केलं पाहिजे, कारण की याच एकनाथ शिंदेचे शिक्षण मंत्री देसाई त्यावेळेला या शिक्षण मंत्र्यांनी दीपक केसरकरांनी सांगितलं होतं, GR काढला होता की मी निधी देतो आणि GR काढून टप्पा देतो, आणि त्याला त्या शिक्षण मंत्र्यांची केरांची टोपली दाखवण्यात आली आणि त्याच यांच्या एकनाथ शिंदे गटाचे शिक्षक मंत्री असताना सुद्धा आजपर्यंत ते इथे आले नाही आणि शिक्षकांची एवढी गर्दी आणि एवढा टाव पडलेला त्यांना दिसत नाही. म्हणून येणाऱ्या काळात यांना याची शिक्षा भोगावीच लागेल.